हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. आज आमची ही गाई वेलेली आहे आणि तिला हा बैल झालाय, बैल दाखवते जवळ. हे बघा. आता ती आत्ताशी उभा राहिली, सकाळी वेलेली. हे बघा. हे बघा. प्यायसाठी कसं करतंय वासरू बघायला. हट. गळ्यालाच बांधावं. बघा ही कशी चाटती त्याला. ते आताशी उभा राहायला लागले सकाळपासून. कसलं सुंदर दिसतंय हे का. पहिल्यांदाच येली ही गाई. अजून का तिचा झार बीर पडलेलाच नाही अजिबात. आता औषध आणून पाजावं लागेल तिला झार पडायचं. हरणासारखं दिसते का नाही? हरण हरिण असतं तसलं आहे का? ती सकाळपासून अजून चाटतीच त्याला. सकाळी येले अकरा वाजता तरी चाटतंय अजूनच. आहे का बघा. कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. कसं झालंय आमच्या गायचं वासरू ते पण सांगा. तुम्हाला दाखवते मी, झूम करू नका. बघा कसलंय.
ऐका कसं बघतोय बघा.